तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करतो. Bhartiya बौद्ध महासभा यांच्या वतीने वर्षावासाच्या निमित्ताने धम्मक्रांती बौद्ध संघ, सावित्रीबाई फुले महिला संघ भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने या 11व्या पुष्पाचं आपण आज तथागतांचं 37 बौद्ध पक्षीय धम्म या विषयावर प्रवचन होणार आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष समता सैनिक दलाचे अण्णा शिंदे, त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे माने आणि माने बौद्धाचार्य तसेच इंगळे बौद्धाचार्य आणि उपस्थित बंधू भगिनी आणि बालगोपाल मित्रमंडळी, मी माझ्या विषयाला सुरुवात करीत आहे. तुम्हाला माहीत आहे, भारतात अनेक धर्म आहेत आणि त्या धर्मात कोणत्याही अनुयायांना त्यांचे धार्मिक ध्येय साध्य करण्यासाठी अनेक प्रार्थना, उपास तापास, व्रतवैकल्य हे सगळं करावं लागतं. हिंदू तसेच काही इतर धर्मात ईश्वर प्राप्ती करणे हे त्यांचे एक परमध्येय असतं आणि उद्दिष्ट असतं. ते साध्य करण्यासाठी ते सतत प्रयत्न करतात. आपल्या महाराष्ट्रात संत परंपरा आहे. यामध्ये अनेक धर्माचे अनुयायी भजन, कीर्तन, सत्संग आणि इतर मार्गाचा अवलंब करताना दिसत आहे. याचा जर आपण जास्त खोल जर विचार केला तर काही प्राप्त झाले असे दिसत नाही. एक तरी उदाहरण आतापर्यंत आपल्या नजरेत नाही की ज्यांनी ईश्वराला प्राप्त केलं. कोणत्याही धर्माचा अनुयायी याने किती प्रार्थना केल्या, पूजा अर्चा केली, अनेक विधी केल्या, उपास तापास केले, पण अंतिम उद्दिष्ट असते ईश्वर प्राप्ती आणि ते साध्य झाले नाही. एक तरी उदाहरण नाही की ज्यांनी ईश्वर प्राप्त झालेला आहे. सरळ सरळ संत वाङ्मयाचं जे परंपरा चालू आहे त्यातून आपण हे सगळं सांगतोय. कोणत्याही धर्माचा अनुयायाने किती प्रार्थना केल्या तर त्याला आजपर्यंत तरी ईश्वर भेटला नाही. ज्याचे वर्तणूक चांगली, वागणूक चांगले, ध्येय चांगले, उद्दिष्ट चांगले आणि खोटे बोलत नाही, सर्वांना घेऊन चालतो, इतरांना फसवत नाही आणि इतर काही असं वाईट व्यसन करत नाही, अशा व्यक्तीला जीवनात समाधान मिळते, नक्कीच मिळते. कारण की त्याचं आचरण खूप चांगलं असते आणि त्या आचरणामुळे एखाद्या धर्माच्या अनुयायाने चांगली वर्तणूक केली तर त्याचे चांगले परिणाम मिळतात. तो कुठल्या धर्माचा असो, भगवान बुद्धाच्या धर्माचा असो किंवा इतर धर्माचा असो, याला वैज्ञानिक सत्य म्हणतात. हे सत्य आहे, पण आपण पाहतो गेल्या 10 दिवस जे पाहिलं त्यातून तुम्हाला काही मिळेल असं नाही, पण ज्याचा त्याचा भाग आहे, आपण त्या खोलात जायचं नाही.
आपल्या सर्वांना अशी जिज्ञासा असेल की तथागत गौतम बुद्धांनी आपल्या अंतिम समयी काय उपदेश केला असेल, नाही का? तथागतांचं जेव्हा महापरिनिर्वाण झालं तेव्हा त्यांनी काय उपदेश केला असेल याचा आपल्याला सगळ्यांना विचार पडतो किंवा नेमकं काय सांगितलं असेल. त्यावरून असे थोडक्यात सांगता येईल की सब्ब पापस्य अकरणम कुशलस्य उपसंपदा सचित्त पर्यदपनम एतम बुद्धान शासन. म्हणजे कुशल कर्म करा, अकुशल कर्म करू नका, त्याचे संपादन करा, म्हणजे ते मिळवत राहा, त्यात वाढ करत राहा आणि स्वचित्तास परिशुद्ध करणे म्हणजे हे बुद्धाचे शासन आहे, म्हणजे शिकवण आहे. आपण त्याला काय म्हणतो? गौतम बुद्धाची शिकवण. तथागतांनी भिक्खू आणि उपासकासोबत जो मोठा एक संवाद साधला शेवटी, आणि जे उपदेश अंतिम समयी त्यांनी भिक्षू आणि उपासक यांना दिले त्याविषयी पाली साहित्यामध्ये एक आपल्याला प्रसंग मिळतो, सापडतो की तथागताच्या जीवनाच्या अंतिम समयी शारीरिक जीवनाच्या जेव्हा महापरिनिर्वाणाच्या 3 महिने आधी त्या काळात तथागत कुटागारामध्ये शाळेमध्ये होते आणि तेव्हा त्यांनी आनंदला बोलावलं. त्यांचे जवळचे आनंद होते की त्यांनी त्यांना बोलावलं आणि त्यांना सांगितलं की वैशाली नगरीत जा आणि जेवढे भिक्खू संघ असतील, जेवढे उपासक असतील त्यांना बोलावणार. ते कुटागार शाळामध्ये गेले, सगळे बोलावले आणि सगळ्यांना बसून झाल्यावर ते त्या तिथं गेले आणि तथागतांनी आसन ग्रहण केल्यावर भिक्खूंना मार्गदर्शन केले. भगवंत भिक्खूंना संबोधित करून म्हणतात की मी जो तुम्हाला धम्म दिला आहे तशी भावना करा, त्याचं आचरण करा, त्याचं समाजात प्रचार आणि प्रसार करा, जेणेकरून त्यांचं पालन केल्यामुळे जीवन सुधारण्यात त्याची मदत होईल. सर्वसामान्य लोकांना, एकाच माणसाला नाही, सगळ्या जाती धर्माच्या व्यक्तींना त्याचा तुम्ही प्रसार आणि प्रचार करा. भिक्खूंना तथागत आपल्या उपदेशात म्हणतात, काय सांगतात? मी तुम्हाला 4 स्मृती उपस्थानं सांगितले, 4 सम्यक प्रधान सांगितले, 4 वृद्धिपात सांगितले, 5 इंद्रिय सांगितले, त्याविषयी माहिती दिली, बोधांगाचे मार्गदर्शन केले, बलाचा उपदेश दिला, 8 आर्य अष्टांगिक मार्गाचं तुम्हाला मार्गदर्शन केलं.
असे एकूण 37 तुम्हाला मी उपदेश दिलेले आहेत एकंदरीत 37 विषयावर. तथागत म्हणतात, भिक्खूंनो, संस्कार अनित्य आहे. तुम्ही सर्व अप्रमादित होऊन आपले उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा. अचल काळात तथागताचे महापरिनिर्वाण होणार आहे. आजपासून 3 महिन्यानंतर तथागत निर्वाण प्राप्त करतील. हा तो प्रसंग आहे. म्हणजेच ही गोष्ट तथागतांच्या महापरिनिर्वाणाच्या 3 महिने आधीची आहे थोडक्यात. आणि ही झालेली त्यांची भिक्षूसोबतची शेवटची बैठक. यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, तथागतांनी 4 स्मृतिस्थान, सम्यक प्रधान 4 सांगितले, 4 ऋद्धिद्वार सांगितले, 5 इंद्रियाचं वर्णन केलं, 5 बलस्थानाचं, 7 बोधांग्य आणि 8 आर्य अष्टांगिक मार्ग. हे सर्व मिळून याची बेरीज केली तर 37 37 होतात. म्हणून त्याला 37 बौद्ध पक्षीय धर्म म्हणतात थोडक्यात. आता तुम्हाला कोणी विचारलं 37 बौद्ध पक्षीय धर्म म्हणजे काय, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तुम्हाला मी सांगितलं कागद डायरी आणत जा, नोट करत जा, ठीक आहे, तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे तथागताच्या धम्माला 37 बोधिपक्षीय धम्म असे म्हणतात. धर्म तथागतांनी आपल्या उपदेशात म्हटलं आहे की अकुशल धम्म उत्पन्न करू नका, उत्पन्न कुशल कर्म करा आणि त्याचा वाढ करा, त्यात कुशल, आणि ते वाढत जातात आणि त्याची बेरीज केली की तुमच्या ते मार्गात मदत होते. असं त्यांचं कुशल कर्मावर हे होतं. वाईट गोष्टी, वाईट सगळं होणारं टाळा, डोक्यात विचारी घेऊ नका. शेजाऱ्यांनी काय घेतलं तर मग मला माझं कधी होईल, असं काहीच नाही करायचं. चांगलं होऊ दे, माझंही चांगलं होऊ दे. म्हणजे कुशल विचार करा इतरांविषयी. उत्पन्न झालेले कुशल कर्म टिकवण्यासाठी प्रयत्न करा आणि उत्पन्न कुशल टिकवण्याचा प्रयत्न करणे हे 4 प्रयास म्हणजे 4 प्रधान असे म्हणतात. तुम्हाला मी 4 प्रधान आधी सांगितलं, ते 4 हे आहे की कुशल सगळं कर्म करा, अकुशल उत्पन्न होऊ देऊ नका, कुशल कर्माचा संग्रह करा आणि वाईट कर्माच्या मागे लागू नका, म्हणजे त्याचा संग्रह करू नका. वाईट एकदा केलं की ते पाठीमागं लागतं चक्र, त्यातून तुम्ही बाहेर येत नाही. आपण म्हणतो ना, काय साडेसाती लागली, प्रगतीच होत नाही, हे कारण आहे. ठीक आहे, ही परिशुद्धतेची प्रक्रिया मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं, हे कारण आहे आणि त्याला सचित्त पर्यवदपनम असं म्हणतात.
ही फार महत्त्वाची गोष्ट तथागतांनी सांगितलं. आता आपण चार स्मृतिस्थाने कोणती? काया, वेदना, चित्त आणि धम्म किंवा धर्म. चार. प्रत्येकाचं वर्णन काही ते सांगत बसलो तर 10 वाजता तुम्ही कंटाळून जाल. तर थोडक्यात तुम्हाला सर्व याची माहिती देतो. चार पहिले स्मृतिस्थाने जे आहेत, काया, वेदना, चित्त आणि धम्म. त्याच्यानंतर सतिपट्ठान सुद्धा सांगितलं आहे, कायानुपसना, वेदनानुपसना, चित्तानुपसना आणि धम्मानुपसना, हे चार आहे. त्यानंतर चार सम्यक प्रधान काय आहेत? कुशल कर्म करा, अकुशल उत्पन्न होऊ देऊ नका, कुशल धम्माचा टिकवायचा प्रयत्न करा आणि कुशल कार्याचा संचय करा. हे झाले चार. वृद्धिपाल चार कोणते? छंद, चित्त, वीर्य आणि विमर्श, हे चार आहेत वृद्धिपाल. पाच इंद्रिय कोणते? डोळे एक, कान दोन, नाक तीन, नाकाने वास येतो, ठीक आहे, जीभ, जीवेंद्रिय सगळं तीच सांगते, गोड कडू काय असेल नसेल. आणि पाचवं आहे त्वचा म्हणजे स्पर्श. स्पर्श केला की जाणीव होते की बाळाने स्पर्श केला की आईला समजतं की बाळ आपलं जवळ आलं. आणि एक आहे मन, मनाला मनेंद्रिय सुद्धा म्हणतात. बलस्थाने पाच, पाच बलस्थाने श्रद्धा, वीर्य, समाधी, स्मृती आणि प्रज्ञा. याला आपण श्रद्धाबल, वीर्यबल, समाधीबल, स्मृतीबल आणि प्रज्ञाबल. बोधांगे 7 आहे. स्मृती, धम्मविचय, वीर्य, प्रीती, प्रशक्ती, समाधी आणि उपेक्षा. आता स्मृती म्हणजे काय? जागृती. तुम्ही समजा आता ध्यानाला बसले आणि तुमच्या आपण जागृत होतो, तुम्ही स्पर्श जागवते, स्मृती येते की आपण काहीतरी झालं, ते स्मृती. धम्मविजय म्हणजे विवेक बुद्धी, वीर्य म्हणजे उत्साह, प्रशांती म्हणजे सौती आणि प्रीती आणि समाधी आणि उपेक्षा. समाधी म्हणजे तुम्ही जे आनापानसती केली समाधी ती पहिली स्टेप आहे. समाधी जेव्हा तुमची एकाग्रता होते मनाची, चित्ताची, तेव्हा ती समाधी. समाधीत आपण म्हणतो ना, मला हे दिसलं ते दिसलं, म्हणजे उच्च कोटीला पोहोचलेली ही समाधी. आर्य अष्टांगिक मार्ग 8 आहे. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, वाणी, कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी, हे झाले 8. आता अष्टांगिक मार्गाचे सदाचरण आणि शीलाची शिकवण देतो अष्टांगिक मार्ग. हा जर आपण त्याचं पालन केलं तर आपल्या जीवनात फार चांगला बदल होऊ शकतो, आपलं आचरण चांगलं होऊ शकतं, समाजात आपल्याला स्थान मिळू शकतं आणि मनाला शांती मिळू शकते. हा सगळ्यात जास्त फायदा. संपत्ती किती असू द्या पण तपो शांती नाही, काय कामाची. घरात 100 पोते साखर आहे पण डायबिटीस आहे, काय करील? हात ठेवून बसलाय पोत्यावर, खाऊ शकत नाही. असो, सम्यक दृष्टी म्हणजे मानवाची सतत जागृती, वाईट विचार, दुष्ट वासनावर मनाचा पहारा ठेवणे. थोडक्यात सम्यक संकल्प म्हणजे यथार्थ संकल्प किंवा ठीक विचार करणे, शब्दाचं पालन करणे. जसं उदाहरणार्थ इच्छा, विचार, मनोरथ. आपण काय करतो, आता नवीन वर्ष लागलं तर मी उद्यापासून फिरायला जाणार रोज, काही करत नाही, ते मनोरथ. असं संकल्प म्हणतो आपण त्याला. यावर्षी मी खूप उत्पन्न करणार, सकाळी उठतच नाही, लागतच नाही, ते उत्पन्न कसं होईल? म्हणजे असे संकल्प आपण करतो आणि ते मोडतो. वाचा, सम्यक वाचा म्हणजे भिक्खून एखादा मनुष्य खोटे बोलून सोडून, खोटे बोलण्यापासून दूर राहून खरे बोलणारा यथार्थवादी असतो, ती चांगली वाचा वापरा. तुम्ही बोलताना मन दुखवू नका कोणाचं. कर्मांत, सम्यक कर्मांत भिक्खूंनो, याचा अर्थ ठीक कर्म करा, योग्य कर्म करा, निर्मल कर्म करा. एखादा मनुष्य जर जीव हिंसेपासून दूर जात असेल, तो काही शस्त्राचा उपयोग करत नाही, तो सर्व प्राणी मात्र अनुकंपा करतो, त्याला सम्यक कर्मांत असं म्हणतात. सम्यक आजीविका, सम्यक श्रम मिथ्या आजीविकेला सोडून सम्यक आजीविकेने आपला चरितार्थ चालवितो, त्याला सम्यक आजीविका म्हणतात. थोडक्यात काय, तर उत्तम प्रकारे जीवन निर्वाह चालविणे, व्यवहार व्यवस्थित करणे, खरे खरे व्यवहार करणे. त्यानंतर सम्यक व्यायाम, व्यायाम रोग, लोभ आणि मोहाने प्रेरित आहे असा प्रयत्न करणे, तो प्रयत्न सम्यक आर्य मार्गाकडे आणि सत्याकडे नेणारा आहे, निर्वाणाकडे नेणारा आहे, असे प्रयत्न करणे म्हणजे सम्यक व्यायाम. याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुंदर छान म्हटलेलं आहे, सम्यक व्यायाम म्हणजे अविद्या नष्ट करणे. थोडक्यात सम्यक स्फूर्ती म्हणजे मानवाची सतत जागृती, दुष्ट पहारा करणे, दुसरा विचार डोक्यात येऊ न देणे, त्याला स्मृती म्हणतात. समाधी चित्ताची एकाग्रता म्हणजे समाधी. ध्यान भावनेचे दोन प्रकार आहेत, समता भावना आणि विपश्यना भावना, दोन प्रकार आहेत समाधीचे. मनात शांत करण्याचे समता समाधीचे आहे. थोडक्यात मन शांत करणे म्हणजे चित्त प्रवृत्ती एकाग्रता करणे. या सर्व 37 बौद्ध पक्षीय धर्माविषयी आपल्याला भदंत आनंद कौशल्यायन यांच्या बौद्ध धम्म एक रूढिवादी अध्ययन या मध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला त्याचं काही वाचन करायचं तर भदंत कौशल्यायन यांच्या त्या पुस्तकातनं तुम्ही रेफर करू शकता. यामध्ये काही रिपिटेशन आहेत, तर कसे की चित्त आहे, वीर्य आहे, समाधी आहे, त्याच्यानंतर स्मृती आहे, इंद्रियामध्ये चक्षु आहे, अष्टांगिक मार्गामध्ये सम्यक दृष्टी आहे. हे रिपिटेशन झालेलं आहे या 37मध्ये. ते खरे पाहिले तर ते 4 उपस्थान, 4 ऋद्धिपाद, इंद्रियाचा उपदेशपाद आणि 5 बलाचा बोधांग सात असे मिळून फक्त 25च उरतात. तर रिपिटेशन जर सोडलं 37 पैकी रिपिटेशन सोडलं तर 12 असे ते अतिरिक्त होतात, डबल होतात. म्हणजे आर्य अष्टांगिक मार्गामध्ये काही आलेले आहेत, काही बोधांगामध्ये आलेले आहेत आणि काही वृद्धिपादमध्ये आलेले आहेत. याची बेरीज होते 25. हीच तथागतांनी शिक्षा असून उपदेश जीवन सुंदर बनविण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तथागतांनी जे उपदेश दिले ते वास्तवात आहेत. त्याला जेव्हा आपण समजतो तेव्हा जीवन सुंदर बनविण्यासाठी फार महत्त्वाचे आहे. त्यासाठी शेवटी आपण काय करायला पाहिजे? मनात ज्या वाईट भावना उत्पन्न होतात त्या भावनाचा नाश करायचा एक, त्या दृष्टीने काम करायचं दोन, जे अकुशल मनामध्ये उत्पन्न झाले ते कधी उत्पन्न होऊ देऊ नका. तीन, जे चांगलं आहे ते पुन्हा पुन्हा करा आणि जे कुशल उत्पन्न झाले त्याला टिकवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आज केलं उद्या मग पुन्हा जैसे ते. असा हा तथागतांचा 37 बौद्ध पक्षीय धम्माचं थोडक्यात मी तुम्हाला विश्लेषण केलेलं आहे. आता प्रत्येकाचा पुन्हा विश्लेषण केलं तर त्यात भरपूर आपला वेळ जाईल. त्यामुळे थोडक्यात तुम्हाला समजलं असेल असं मी गृहीत धरतो. तथागतांनी जे आपल्याला 3 महिने आधी त्यांच्या निर्वाणाच्या आपल्याला उपदेश, भंतेंना उपदेश दिला वैशाली नगरीमध्ये, त्याचा सारांश रूपाने मी तुम्हाला प्रयत्न केला सांगण्याचा, तो तुम्हाला समजला असेल असं गृहीत धरतो आणि इथं थांबतो. जय भीम.
समजलेलं असेल. प्रत्येक संघामध्ये ज्या गोष्टी जास्त करून सांगितलेल्या आहेत आपल्याला स्मृती म्हणजे आपलं जे 37 अंग आहे ते आपल्या अवतीभोवती, म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये जे काही करायचं आहे ते फक्त चांगलं कुशल कर्म करायचं आहे. आणि आपल्या या जे पंचेंद्रिय आपले जे शरीर आहे त्या शरीराच्या माध्यमातून आपण नेहमी चांगलं कर्म केलं पाहिजे, नेहमी चांगली भावना ठेवली पाहिजे, दुसऱ्याबद्दल द्वेष किंवा कुठल्याही प्रकारचं वाईट विचार ठेवले नाही पाहिजे. असा हा संपूर्ण हा जो मार्ग आहे. आणि आपण जे पण काय कार्य करेल, कोणतंही कार्य असू द्या, आपल्या घरामध्ये असेल, जिथं आपण काम करतो त्या ठिकाणी असेल, आपण ज्या ठिकाणी राहतो किंवा आजूबाजूचा परिसर असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण जे पण काम करेल ते सत्य आणि चांगल्या मनाने आणि कुणाचंही नुकसान होणार नाही याची दक्षता घेऊन जे काम करतो त्याला सम्यक कर्म म्हटलं जातं. आणि ते आपण जीवनामध्ये करत राहावं तरच आपल्याला आपण बौद्ध धर्मीय आहोत असं आपल्याला समजता येईल. कारण की बौद्ध स्वतःला म्हणण्यामध्ये खूप त्या गोष्टीमध्ये खूप मोठं हे आहे. कारण की आपण स्वतःला आपण बौद्ध जरी म्हणत असलो तरी जे मार्ग आपल्याला गौतम बुद्धांनी सांगितलेले आहेत ते मार्ग खूप अवघड नाही आहे, पण ते आपल्याला आपण आचरणात आपण एक आता आपण इथं सगळं बसलेले हे आपण सांस्कृतिक सगळे म्हणजे आपण गृहस्थी जीवन जगणारे आपण सगळे सामान्य व्यक्ती, संसारिक जीवन गृहस्थी जीवन आपण जगत असतो. आणि गौतम बुद्धांनी आपल्याला जे जे मार्ग दिलेले आहेत, जे नियम सांगितले आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे प्रतिज्ञा दिल्या आहेत त्या आपल्या सर्वांसाठी त्या पाळणं, त्या किती पाळणं किती काय त्यासाठी आपल्याला खूप कसोटी करायची. त्यासाठी आपल्याला संपूर्ण बौद्ध धर्म हा आत्मसात केला पाहिजे. नुसतंच आपण प्रवचन घेणं आणि त्यातली एक प्रतिज्ञा पाळणं, बाकीच्या सगळ्या विसरून जाणं याला काय अर्थ नाही. बौद्ध धर्म किंवा आपल्याला स्वतःला बौद्ध म्हणत घेत असताना आपण सगळ्या जेवढे पण नियम दिलेले आहेत ते सर्व नियम पाळले पाहिजेत, तरच आपण स्वतःला बौद्ध धर्म म्हणू शकतो, बौद्ध धर्मी म्हणू शकतो. होतं काय, आता आपण बरेचसे पंचशीलमध्ये साधं पंचशीलमधलं आपण उदाहरण घेऊया. पंचशीलमधलं आपण बाकीचे चार जर आपण नियम पाळले म्हणजे चोरी करणार नाही किंवा व्यभिचार करणार नाही किंवा मद्यपान करणार नाही, तर ह्या सर्व गोष्टी असेल तर, परंतु ज्या आपल्याला पहिलीच प्रतिज्ञा दिलेली असते की प्राणी मात्रावर आपण दया करेल की अहिंसा हिंसा करणार नाही. परंतु आपण जीवन जगत असताना आपण बऱ्याचपैकी प्राण्यांची हत्या करून आपण ते आपण आपल्या जीविकेमध्ये म्हणून आपल्या जेवणामध्ये त्या गोष्टी येतात, त्या आपण खातो, त्यामुळं आपण त्या गोष्टी देखील टाळल्या पाहिजे. अशा बऱ्याचशा गोष्टी की आपण उदाहरणं दिलं तर ना आपण त्या गोष्टी पाळत नाही किंवा आपण त्या गोष्टीपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळं जे नियम आहेत तर साधे नियम आहेत, फक्त ते आपण जितकं होईल तितकं त्या खोलामध्ये जाऊन ते आपण आत्मसात करण्याचा, आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा. हा आपल्याला जो धम्म दिलेला आहे तो 37 अंगामध्ये हे सर्व गोष्टी येतात. जरी आपण एखादा व्यक्ती चुकत असेल तर त्याला आपली त्याची चूक कळली पाहिजे आणि त्याची चूक आपली ती मान्य केली पाहिजे. संपूर्ण समाजासमोर ती मान्य करून आपण जी चूक करतोय ती मान्य करणं हा देखील एक धम्माचाच भाग आहे. तर त्या गोष्टी आपण मान्य करून त्या पुढे चालायचं आणि त्या गोष्टीमध्ये त्या चुकामध्ये सुधारणा करत आपण पुढं जात राहिले. अशा बऱ्याचशा गोष्टी असतात धम्मामध्ये, परंतु काय होतं की आपण फक्त तेवढ्यापुरतं ऐकतो, तेवढ्यापुरतं हे करतो आणि नंतर आपण सोडून देतो आणि एकमेकावर टीका करत बसतो की यांनी हे केलं, त्याने ते केलं. तर हा धम्म दुसऱ्याला सांगण्यापेक्षा आपण स्वतः किती आचरणात आणतो त्यासाठी आहे. आणि धम्म म्हणजे काय हे काही विषय नाही कुठला. आपण जीवनामध्ये जगत असताना आपण किती सत्य राहिलं पाहिजे, आपण किती प्रामाणिक राहिलं पाहिजे आपल्या तत्वाशी आणि आपण किती चांगले कर्म केले पाहिजे, हाच आपला धम्म सांगतो. आणि तेच तथागतांनी आपला सर्वांना आणि तथागतांनी ज्यावेळेस त्यांना ज्ञानप्राप्ती झाली, ते ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर हा ज्ञान मी वाटणार म्हणजे समाजाला देणार किंवा लोकांना देणार, तर ते किती सत्य आहे किंवा किती खरोखर आहे ते गोष्टी जाणण्याकरता त्यांनी 7 आठवडे त्याचं आत्मपरीक्षण केलं. तो धम्म आचरणात आणण्यासाठी पहिल्यांदा ते स्वतःवर त्यांनी त्याची प्रक्रिया केली. 7 आठवडे त्यांनी स्वतः त्या गोष्टीचा विचार केला, तो आचरण करण्याचा प्रयत्न केला, आचरण केलं आणि त्यानंतर त्यांना ते सर्व गोष्टी मान्य केल्यानंतर त्यांनी दुसऱ्या इतरांना धम्म दिला. तर असंच आपलं देखील आहे. तथागतांनी सांगितलं म्हणून आपण धम्म स्वीकारायचं नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलंय म्हणून आपण धम्म स्वीकारायचं नाही. आपल्याला अत्तदीप भव जे तथागतांनी सांगितलेलं आहे म्हणजेच काय की आपण स्वतः त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, आपण खोलात गेलं पाहिजे. ह्या गोष्टी तथागतांनी आपल्याला का सांगितल्या आहे, ह्या गोष्टीचा अर्थ काय, त्या सर्व गोष्टीचा आपण विचार करून त्या मार्गाने, धम्माच्या मार्गाने पुढे जायचं, एवढंच बोलतो. आणि पुन्हा एकदा मी आपले आजचे प्रवचकार नामदेव इंगळे यांचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो.
सर्व महामानव त्यांच्या चरणांना अभिवादन करीत आजचं जे धम्माचं 37वं अंग होतं, खरोखरच आपण त्याच्यातले रोजच्या जीवनामध्ये एक जरी आचरणात आणलं तर मला वाटतं एक महिनाभरात आपण कुठंतरी प्रगती करू. कारण आपण एक ठरवायचं की बाहेर पडल्यानंतर आपण असं वागणार नाही किंवा आपण असं खोटं बोलणार नाही किंवा आपण सगळ्याला मान देऊ. पण एकच बाहेर गेल्यावर ठरवा, सगळे जर ठरवले तर होत नाही, सगळं ध्यानात जात नाही. तर एक ठरवा की आपण बाहेर पडल्यानंतर कसं वागायचं किंवा कसं आचरणात आणायचं, कसं बोलायचं. तर प्रत्येक बुधवारी जर एक एक जर ठरवलं तर मला वाटतं सगळं तर नाही होणार, पण शक्यता कमीत कमी 10-15 तर आपण केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं वागणं, खोटं न बोलणं, हे जरी आपल्याला समजलं तरी बाकीचं आपाप आपल्यामध्ये सगळे गुण प्राप्त होतील आणि त्याला वेळ लागणार नाही. तेवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
दोन मिनिटं थांबा ना. नाही नाही नाही, राहू द्या.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
नमस्कार बाळा.
तुम्ही थांबा, तुम्हाला काय सांगायचं?
थोडं हसा रे, हसा. Very good.